आज राखण द्यायला चाललोय आहे ना. कोंबडा घेतलेला आहे, काय झालंय, घरचा कोंबडा आहे. हा.
गावठी कोंबडा आहे, मागील द्यायला चाललो.
गावठी कोंबडा. मागे चाललो, आता डुऱ्यावर पोचलेले आहोत.
आमच्या पूर्वजास डुऱ्यापर्यंत आलेली हो.
हा, आता बारदी गँग येते मागून.
हा.
आणि हा नवीन रोड बांधलेला आहे, डायरेक्ट डुऱ्यापर्यंत गाडी घेऊन डायरेक्ट.
तो पण डबो.
बाकीचे मंडे किती येते बघूया.
कशाला डबा?
चला, आम्ही कोंबडा द्यायला चाललोय. एवढी गँग आहे. आज सगळे सामान घेऊन वरती जातील. चला, देवाने घेतलाय ठोप मस्त.
चांद्याची पाण्या
चला चला, सगळे गँग चला. पाणी घेतो मी आता, 15 मिनिटात वर पोचू. हा? चला चला लवकर.
याचा हात पकडा.
शेण पण घेतलेलं आहे, कोंबडा घेतलेला आहे. एवढी गँग आमची आहे.
हे कॅन काय ऐशी वाजवी.
हा, चला कॅन पण घेऊया. गाडी घेऊन डायरेक्ट डुऱ्यावर आलोय. हा, चला आता वरती जाऊया. अर्ध्यावर पोचले, गडी जमलेत मुंबईचे. देवा खूप हैराण झालाय, भाताचा टोप दिलाय.
देव्या दादा साहिल.
देवा या भात जास्त खातो, त्या टोप दिलाय जास्त भाताचा. आणि ही ओल्ड जनरेशन
आणि गावठी कोंबडा हातात.
मागून आहे. आणि झालं, 10 मिनिटात पोचू आता या साईडला. हां, 10 मिनिटात पोचू मस्त. हा आमचा आता सडा लागेल. पूर्वी शेती करायची खरी तळ्याजवळ, पण आत्ता सगळ्यांनी सोडली. कोण चीट पकडून असते इकडे. सगळ्या जमिनी विकून टाकल्या. कातळ आणि जमीन आहे ना मिक्स, त्यामुळे. देवा हैराण आणि बाकीची गँग येते. चला, पाण्याचं पाणी पाहिजे ना आपल्याला. सड्यावरती पाणी 2 कॅन घेतलेले आहेत. हां, पाण्यापैकी नाही आपल्याला. पाणी प्यायला लागतं भरपूर. 2-2 लिटर पाणी पिणार. दुपारी 1 वाजेपर्यंत खाली यायचं आहे.
चल दादा, चल लवकर चल.
चला चला चला. आणि आयुष बिल्डर आमचा आहे ना, 2 कॅन घेत होता, म्हटलं 1 कॅन मला दे. चला.
करून घेऊया, एका दिवसात करून दिलं मी. एक पैसा फक्त रजिस्टरचा 30,000 की काय खर्च आला होता.
ही आमची शेती पुरी
त्यावेळेस हा.
सगळ्यात. हे पुढे तळ आहे, दिसतंय का? बांध घातलेत संरक्षणासाठी त्या मळ्या. आणि ते दगड दिसतात ना, बांध होते. आता सगळ्या दगड झाले सगळं. आणि पलीकडे दिसतात ना दगड दगड दगड, ती खडकवळी पुढपर्यंत अगदी. खडकवळी म्हणजे दगड पुगे फुटलेले, सगळे दगड फुटलेले, सगळे दगड सगळे. कोण शेती करत नाही. वणवा पण गेलेला आहे. सगळ्यांनी शेती सोडली आणि जमिनी विकल्यात. अरे वा, चला चला लवकर चला, लवकरच पोचू आपण.
फायनली पोचलोय. साफसफाई चालली आहे. सगळं जंगल हळूहळू कमी होते. हे बघा.
झाला उघडा झाला.
हे उघडा झाला पूर्ण. आता गेल्या वर्षीच्या दरम्यान हे बघा आता साफसफाई सगळं आरपार दिसतं पूर्वी. इथून इथून कोण पलीकडे दिसत नाही.
पुढल्या वर्षी सगळा मैदान होईल.
आणि ही गँग सगळी नवीन यंगस्टर गँग सगळी दमली आहे. पाणी वगैरे पित आहेत. आणि मुंबईवाले फर्स्ट टाइम आलेले आहेत. लहानपणी आले होते ना. आणि हा सडा साफ झालेला आहे पूर्ण, काही नाही आहे थोडं जंगल. साफसफाई झालेली आहे. अंतराने सगळं साफ करून टाकलेलं आहे. हे काय पूर्ण पूर्ण चकाचक करून टाकलं आहे.
वरती बघ.
काय मुंबईवरून स्पेशल मागवलेले आहेत.
ए मुकादा फोटो काढ उघडा.
हां, हे सगळं साफसफाई करून पातेलं जाळून झालं आहे तयारी. आणि सगळी सिनियर सिटीजन तयारी करतात है ना.
अगरबत्ती बाबू काय?
जायपर्यंत वेळ लागणार.
संत उल्पा म्हणजे लग्नात जे असतात तांदूळ त्याचं भात काढणार इकडे.
हो, यासने वाटतं
आणि देव तयार आपला हा है ना.
चिकनच आहे की काय? झाला बोल मागील या
हा. जय बांधका देवी आई, जे तुझा जागे तो जागेबंदी ठिकाणदार होय तू दरवर्षी
मान्य करून घे.
हा विडा नारळ पुरवतो, तुझी सेवा चाकरी करतो, मान्य करून घे.
आम्हाला याच्याला काय समजत नाही, पण तुझी आम्ही दरवर्षी आठवण करतो.
काय चूक अपराध झाली असली तर आपली माफ कर.
घे आणि हा आवाजा आवा पूर्ण सांभाळ.
सांभाळ.
यात या दुसरा आणखी कोणी इतर वसाचा आणखी काय कोणी काय आपल्या ह्याच्यावर करते, ह्या वसावर काय काय टाकेल कारण कोणी तर तिकडे दाबून ठेव आणि सगळ्या आवाज आवाज सांभाळून हा सगळ्यांना नोकरी धंद्यात प्रत्येकाच्या शिक्षणात मुलांच्या प्रगती करून दे आणि आवाजावा सांभाळ कर.
हा
हा एक नारळ देतो तुझा. आणि वर्षानुवर्षे व्यवस्थित चालू ठेव.
होय. होय महाराजा.
सांभाळ कर.
आणि सेवा करून
सेवा करून घे आमची, आमच्या हातून काय चुकीसाठी क्षमा कर, सांभाळ. तो नारळ आधी थांब देतो. आता वर्षाची रखवले धर हा? आणि हा तुझा भक्त तो मान्य करून घे. सांभाळ कर.
कोणाला लागता काय चूक अपराध झाली तर माफ कर.
माफ कर आमच्या हातून.
इथपासून अर्धेसा पर्यंत सांभाळ.
होय महाराजा.
बासल मानका पण सोड.
कोंबडा कोंबडा कापून झालेला आहे.
तिकडे जाऊन दे, तिकडे जाऊन दे. तिकडे उडवा, तिकडे उडवा पुढं.
मान कापून दिलेला
हे आता नवस कोणता बोलायचा आहे?
आहे. हा. प्रफुल, रोहन.
रोहन दादा. रोहन.
बापू साहिल याचा मुलगा रोहन साहिल.
रोहन साहिल.
रोहन साहिल याचा जर लग्नाचं काही कार्य जमत नाही तर या वर्षाच्या हा.
त्याचा जर कार्य भाग ठरला आणि यवसला गेला आणि झाला हा, तर पुढल्या वर्षी
तुला ह्या 125 रुपये
एक नारळ आणि 125 रुपये देईन म्हणता ह्यो आपलं जम्यात धर.
आणि त्याचं कार्य करून दे.
त्याचं कार्य पूर्ण कर बाबा
काय अडीअडचण कोणी ठेवला नसेल बघ, काय अडीअडचण कोणी ठेवला नसेल कसली तर दूर कर.
आणि तूच यजमानी हो.
हा, आणि तू पहिलं यजमान हो.
हा, आणि एका वर्षात त्याचं कार्य करून दे.
करून नोंद दे.
सांभाळ कर.
होय. प्रफुल.
आता आणखी नाही ना.
तुझं काय आहे काय?
ना.
चारी बाजून तुला त्याला. ए पकिया.
काढ तिकडे एका पानावर पान.
Praful Sail.
हे बारीक
कोंबडा खटकावताना गावठी कोंबडा म्हणजे तुटत नाही. हा, बारीक बारीक फोडी केलेल्या आहेत. आणि संतोष सर कांदा कापताना.
हा, फोडी कर.
कोणाचा कॉल पळवला?
काय?
गॉगल कोणाचा पळवला?
हबीबी.
हबीबी, अल हबीबी. चला, कोणी तयारी? लसूण टाका सगळी.
लसूण टाक, खोबरा टाक.
हम्म.
हलव कसा तेल ह्या बाजूला येऊन दे जरा जरा. दे माझ्या हातात.
आचारी इथं पुढे करा. कांदा टाकलेला आहे एवढा मस्त, तेलात टाकून द्या. आणि इकडे आमचे फर्नेसचे इन्चार्ज, फर्नेस भट्टी चालवतो इकडे. एव्हरेस्टचा फ्लेवरचा आणि तिखट ना इकडे का तुला? इकडे रस्सा रेडी झाला आहे. वा, सॉरी. हा, किती खारट केला नाही का माहिती, मीठ भरपूर टाकलेलं असतंय. आणि देवा काय ते स्पेशल तिकडे फ्राय चिकन आणलेलं आहे तिकडे. वा वा, सगळी गँग बसलेली आहे. बंटी, हा, यश, यश, भाग्येश, हा बंटी, आयुष तिकडे लपून लपून खातोय, दाखवत नाही किती खात होते. आणि ही गँग एका ताटात जेवते बघा ती, है ना? कसं झालंय सांगा, सांगा कसं झालंय. हे वाढपी आमचे काशीनाना आणि जगोनाना. आणि इकडे सिनियर सिटीजन बसलेत. इकडे सिनियर सिटीजन सगळी बघा किती घेतात आणि नाही नाही म्हणतात किती जेवतात बघा. हा हा सर होईल. प्रभाकर आलोय. सगळी बॉडी बिल्डर गँग कशी बसली बघा, है ना? ट्रेडमार्क आहे देवा फक्त टी शर्ट घालून. गिरीश पण तिकडे आहे. गिरीश, गिरीश पण इकडे बॉडी बिल्डर आहे, ट्रेडमार्क आहे आमचा, है ना गिरीश? आणि मी पण उघडाच आहे, दाखवत नाही बोलणं. कुठे गेला?
मांजरा खेळ. हं? ते तेव्हा तेव्हा तिकडे मांजर ते बघ, जा तिकडे. ते बॉल घेऊन बसला, जा खेळतंय, जा. टाकतं ते लांब टाक.
तावा तावा बघा.
हे खेळ.
तो बॉल आहे छोटा, तो मांजर पकडते आणि ह्यानं खेळायला पाहिजे. घामाघूम झाले दोघे, दोघांना आंघोळी घालावी लागेल. हा, हे बघ, देवाचं पण बारकं ते पूर्ण घामाघूम झाला.
पकड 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 पकड. याचं चिकट तो काय भिजला तो, इथं जास्त गरम होत. हे काय करताय काय? घेतलं काढून. नको दे, घे, देव नको, नको देव, नको देव, नको देव. घे काढून, घे काढून, चल घे, दे, घेऊ नको, देऊ नको, घे तू, घे काढून. हा, घे काढून. हा बॉल.
बॉल, बॉल घे, बॉल घे.
समजा झालेला आहे, <laughs> समजा झालेला आहे. बॉल टाक, टाक बॉल. हा, टाक टाक.
हा बाबू, हा दे रे, दे, हे काटे दे हा.
टाक. चलो जा, ते बघ.
बाबू पकडला.
<laughs> घाबरला, घाबरला.
बाबू घाबरला.
हा बघ, हा बघ.
बाबू देवा, मस्त झाला, टाइमपास झाला. खेळू दे, खेळते तो पण. मास्तर बोलत कधी कधी पण आम्ही झोपायसाठी बोलतो.
आज आले आम्ही आलो गंगा तीर्थावरती गंगेत आंघोळ करायला, है ना. हा आहे एंट्री पॉईंट आणि सगळी दुकानं बघा किती दुकानं आहेत ती, भरपूर भरपूर. आणि एंट्री पॉईंट बघायचं आहे, एंट्री पॉईंट कमान आहे, पण सगळी दुकानं व्यापून गेले त्याच्यामध्ये. आंबे पण ठेवलेत, आंबे मोठे आहेत हे. चला जर चालवत चालवत घे, चल. काय गायमुख है ना, गायमुखावरती गर्दी आहे भरपूर.
दिसत नाही ना ह्या एरिया सगळं दुकानं दुकानं. चला चला, ही छोटी मोठी मंदिर आहेत. हा जुना वड आहे आणि छोटी मोठी मंदिर आहेत. आणि हे पूर्वी चेंजिंग रूम. काय चेंजिंग रूम प्रिया बघ, काय चेंजिंग रूम आहेत ते. दोन साईडला रूम आहेत आणि कमान आहे. इकडे पण चेंजिंग रूम होते जुने. आणि एवढी सारी गर्दी आहे, खूप सारी गर्दी आहे. बघायची किती गर्दी, आज फुल गर्दी आहे. आज आम्ही आलो 9 वाजता, जरा लवकर आलं पाहिजे होतं. 8 वाजता आलं तर 8च्या वर सगळ्या गाड्या येत नाहीत बाहेरच्या गावाच्या. ही सगळी गर्दी एवढी, कुंड पूर्ण कटोकट भरलेले आहेत. हां प्रिया ये. हे सगळे दुकान आहे, चेंजिंग रूम, खाऊ, प्रसाद आणि ते मेन मंदिर. आमची आंघोळ झाली आहे. सकाळी खूप गर्दी होती, ते आता थोडी घसरते. 10 वाजले ना. ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि एक मेन कुंडामध्ये आहे गायकुंड, गायमुखाचं काशी. 14 कुंड आहेत. आणि मूळगंगा इथे आहे ना, हे पाणी भरतं इथे है ना. जाऊया आता बघू. क्लोज मेंटेन नाही आहे काय, खूप सगळं अस्वच्छ आहे है ना. चला आपण पाया पडायला तेवढ्यात. चला चला इकडून. कुंडातलं एकदम मस्त पाणी आहे, स्वच्छ भरलेलं आहे एकदम. त्यात पण भरलं आहे. आणि बांधकाम सगळं कोसळलं आहे. इथे एक मस्त आहे गरम पाणी आहे. प्रत्येक कुंडातलं तापमान थोडं थोडं वेगळं आहे. इथे गरम आहेत दोन कुंड, ही सगळी थंडवाली आहेत. जसं खाली जाऊ तसं थंड. आणि तिथे मूळगंगा आहे, डायरेक्ट पाणी त्या वडाच्या झाडाखालून येते. अशी कुंड आहेत, 4-4 फूट उंचीचे आहेत, पण अवस्था खराब झाली पूर्ण है ना. सगळं बांधकाम कोसळलं आहे, त्यातलंच पाणी परत जाते आतमध्ये, अस्वच्छ झालं सगळं है ना. हे बघा असं होतं. कोणीतरी अरेंजमेंट केली पाहिजे. बांधकाम सगळं गटर, तेच पाणी परत जाते.
बाटलीला म्हणजे इकडनं हे पाणी येतं.
आणि इथे मूळगंगा आहे,
आपल्याला बाटल आणली भरायला आम्हाला
पाणी येते.
भटजी पण छत्री घेऊन आहेत, गरमी आहे फुल. ए, आमची गँग आलेली आहे. ए, कुठं कुठं? वर जा तिकडे, वरून सुरुवात. हा देव आलेला आहे आंघोळ करायला. आंघोळ झाली करून आमची. हे बघ, इकडे जा, तिकडे घे, मगाने घे खाली ह्याच्यातलं. इथे एक मंदिर आहे आणि सगळी कुंड अशी भग्नावस्था झाली अक्षरशः, काही मेंटेनन्स नाही, कोणी नाही इथे, है ना? इकडे हे तळाला आहे, तिकडे काही कुंड भरली आहेत, वरची कुंड भरलेली आहेत, खाली पाणी कमी. आणि इकडे ते काशी काशी कुंड, ते गायमुख आहे. चला बघायला, गायमुख बघायला चला, इथून चला, इथून बघूया. आणि आता दर्शनाला खूप रांग लागली आहे, है ना पूर्ण. मग आमच्या पुढे गर्दी होती, ती गर्दी सगळे आता पुढे आले. आणि हे सगळं मेन काशी कुंड. इथे खड्डा पण एक पुरुषभर खाली खोल आहे आणि आता ते ओव्हरफ्लो होतं पाणी, ते इकडे येतं, है ना. इकडे है ना, बांधलंय मस्त असं आहे. खूप गर्दी आहे आता, मधला वार आहे, गुरुवार आहे, तरी पण गर्दी है ना. हे कुंडा होते कंटिन्युअस पाणी, है ना? असा हा एरिया आहे. हा बघा, हा मुंग्याचं मूळ आहे. आणि हे पाणी होते ना. चला आता दर्शन जाऊया. आणि हे भटजी असे होतात आणि त्यांना दक्षिणा द्यायची, है ना. तेच काशी कुंडातलं पाणी, गायमुखातलं पाणी सगळं परत होतात भटाच्या हातून. भटांना किती महत्त्व आहे बघा आता, दक्षिणा द्यायचं आहे ना. तेच पाण्यासाठी दक्षिणा मागतात भटजी परत परत. हां, ते त्याच्यासाठी दक्षिणा मागतात. आता हे काशी कुंड, त्यातलंच पाणी इकडे कळशी भरणार आणि भटजी तिकडे बसणार आणि तिकडे आंघोळ करतोय, तरी पण डबल घेतात लोक, येतात वरती. हां, पाया पडायला आता लाईन आहे. कॉईन टाकलेत. हां, हे बघ, कॉईन किती टाकलेत मुंगे. हं.
शर्विल, शर्विल तर चिची करण्याचा चिची ची करतोय. आंघोळ घातले त्याला तरी पण त्याला. भजी रेडी आहेत, दक्षिणा घ्यायला पुढचे है ना. आणि हे आमचं बांधकाम अर्धवट आहे सगळं मंदिराचं, गंगामाईचं. हे भजी तयार. बरं. एक कळशी होत आहे, 10 रुपये भेटणार आता, दक्षिणा मागून घेणार. खूप गर्दी आहे. चला दर्शन घेऊया आपण. कुठे आलाय है ना, आम्ही आलो आहे खामलाची मिसळ खायला, राजापूर स्पेशल खामलाची मिसळ. ये चला, रेडी रेडी. माल दे हमारा हमारा लाडू लाडू कर. हमारा काय करते, लाडू कर. दुपारचे 12 वाजून गेलेत, फुल गरमी एकदम आहे, चिकट चिकट. शरीराचं तोंड बघा कसं आहे ते. हा चिकट चिकट आहे. मँगो होतोय. हे गाईला दे, आम्हाला दे थोडा, त्याला थोडा भाऊ. बघा तरी, द्या तरी थोडा. हात त्याचा हात पकडा.
हात पकडला तर चावेल बघूया, माहिती तुला? हातात धरतो, हातात धरून नाही बघायचं.
हो.
गेले देवा भाऊ पुढे.
हां, देवा पुढे गेला असेल.
वरती नाही, त्यांना पण
हा, थांबा. रेडी, चला चला.